नमस्कार.
नमस्कार, सुदाम सखाराम गांजवे.
आज आपण कांद्याच्या रोपामध्ये तुमच्या, बरोबर? कांदा लागवड पण चालू आहे.
हा.
विशेषतः आज हे कांदा रोप जर बघितलं तर काडी वगैरे एकदम मस्त तयार झाली, कलर वगैरे एकदम छान आहे, गाठ वगैरे चांगली बनली.
मस्त झाले हा. हम्म.
तर विशेषतः या रोपासाठी काय काय टाकलं होतं सर आपण?
आम्ही कृषी अमृत मिक्स दाणेदार इथे ते टाकेल.
मिक्स दाणेदारमध्ये शक्ती सम्राट मिराकल कसं आहे या
हा, मस्त आहे, एकदम भारी रोप.
पावसामध्ये मुळ्यांची वाढ जास्त झाली.
मुळ्यांची वाढ जास्त झालेली आहे.
इथं दिसतंच आहे एकदम लांब लांब अशा मुळ्या याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे.
हम्म. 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 आहे ना रोप एक क्वालिटी नंबर आहे.
एक क्वालिटी नंबर 1 आणि विशेषतः लागवडीला पण एकदम सोपं झालं.
हम्म. हा, मस्त.
किती वर्षापासून वापरताय तुम्ही?
आम्ही चार एक वर्ष झाले असेल तसं वापरतोय.
आज इकडे आपण बघतोय का <clears throat> रोप जे उपटताय तर एकदम सहजरित्या ते कुठं मुळी तुटाचा विषय नाही आहे किंवा हां हां एकत्र एकसारखं अख्खं उपटलं म्हणजे त्याच्यामध्ये काडी तुटण्याचा विषयच नाही आहे.
नाही नाही, ह्या इकडे दाखवा. हे असं धरतोय मी पहा. हा. नाही.
माती एकदम मऊ झाली, बरोबर?
हा. हा.
म्हणजे एकंदरीत याचा फायदा आहे का?
हा, मग फायदा भरपूर आहे. हे पहा किती धरतोय मी.
हां,
हं?
जसंच तसं उपटतं, बरोबर, एकदम छान पद्धतीने.
आहे का? इतकं इतकं म्हणजे मऊ माती, रोपाची क्वालिटी एक नंबर, मुळ्यांची वाढ भरपूर आहे.
बरोबर.
खत भारी आहे, वापरलं पाहिजे. चांगली मातीची सुपीकता वाढवते.
बरोबर,
नाही का? त्याचीच गरज आहे शेतकऱ्यांना.
नक्कीच. ओके, धन्यवाद.